Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli कारागृहातून पळालेल्या कैद्याला उदगावात पकडले. अर्ध्या तासाचा थरार, जयसिंगपूर पोलीस आल्यानंतर सुटकेचा श्वास. सांगली मध्यवर्ती कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून पळून गेलेला कैदी उदगाव बस स्थानकात आढळून आला. त्याला मिरज पोलिसांनी पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला. अशातही हा पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना मिरज व जयसिंगपूर पोलिसांनी या कैद्याला सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास ताब्यात घेतले. अर्ध्या तासाच्या थरारानंतर मिरज व जयसिंगपूर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकून मिरजला रवाना केले. त्यानंतर पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला. ही घटना पाहण्यासाठी उदगाव बस स्थानकावर प्रचंड मोठी गर्दी झाली होती. अजय दावीद भोसले, वयवर्ष पस्तीस, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस्ट मिरज असे त्याचे नाव आहे. सांगली येथील कारागृहामध्ये खुनाच्या गुन्ह्याची शिक्षा भोगत असलेला अजय भोसले हा सांगली जेलच्या तटावरून खंदकात उडी मारून पळून गेला होता. या घटनेबाबत सांगली पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगली मिरज पोलिसांना आदेश देण्यात आले होते. त्यानुसार मिरज पोलिसांना सोमवारी सकाळी आरोपी उदगाव बसस्थानक या ठिकाणी असल्याचे कळाल्यानंतर या ठिकाणी मिरज पोलीस ठाण्याचे दीपक परीट यांनी येऊन जयसिंगपूर पोलिसांच्या मदतीने फिल्मी स्टाईलने कैदी भोसले याला ताब्यात घेतले. सांगली व मिरज पोलीस त्याच्या मागावर होते. आरोपी भोसले हा पोलिसांना चकवा देत फरार होता. मिरज गुन्हे प्रगटीकरण पथकास शोधण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. सोमवारी मिरज पोलिसांना आरोपी भोसले हा उदगाव बसस्थानक या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे प्रगटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गोतकर यांनी पोलीस शिपाई दीपक परीट यांना या ठिकाणी जाण्यास सांगितले. दीपक परीट यांनी या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता आरोपी अजय भोसले हा बस स्थानकावर मिळून आला. दीपक परीट यांनी आरोपी भोसले यांना शिताफीने ताब्यात घेतले. अशातच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस हवालदार निलेश मांजरे यांच्या मदतीने आरोपी भोसले याला मिरज पोलीस ठाण्यात आणण्यात आले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग.
तेरा तारखेला सांगली सब जेल इथून अ, कारागृहातून न्यायबंदी जो होता अ, अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब, सोबत डी बी पथकाचे ए पी आय गादेकर, त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार अ, परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सू- सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण डी बी पथक मिरज, मिरज शहर पोलीस अ, निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा ह्यामध्ये सहभाग आहे. अ, सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.